नगर गुन्हे शाखेचा धडाका, 80 लाखांचा माल एका झटक्यात जप्त. नगरात ट्रकची झडती, भाजीऐवजी गांजाच्या गोण्या सापडल्या. शेंडी बायपासवर पोलिसांनी थांबवलेल्या ट्रकमधून तब्बल 120 किलो 905 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. या मुद्देमालाची एकूण किंमत तब्बल 80,83,000 रुपये एवढी आहे. या प्रकरणात नवनाथ मेटे आणि ज्ञानेश्वर फुंदे या दोघांना अटक करण्यात आली आहे. ट्रकच्या केबिनवरील टपावर 6 गोण्या आढळून आल्या असून त्यात गांजाची मोठ्या प्रमाणावर साठवणूक करण्यात आली होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे करीत आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.